नमस्कार मित्रांनो, वनस्पती तंत्रामध्ये सर्वांचं स्वागत. बघा मामा भेटायला आले तर पांढरीचं झाड न्यायला. मामा कुठून आला व- सांगा तुमचा नाव पत्ता.
बीबी दारफळ, उत्तर सोलापूर तालुका, कदम.
झाड दाखवा, हे झाड न्यायला. नाही नाही, झाड काढा मधलं हळू. बघा हे झाड न्यायला आलेले आहेत आणि लोक म्हणते झाड पोस्टानं पाठवा. मामा पोस्टानं झाड जाईल का हे?
नाही नाही नाही, जात नाही पोस्टानं झाड हे.
दाखवा इकडे झाड दाखवा हो का.
हे मी इथं स्वतः आलो आहे अडीचशे किलोमीटरवरून.
आणि झाड पाठवलेलं मरल का वाचल हे सांगा आता.
नाही नाही, झाड पाठवल्यानंतर काय घासाघासी येते, स्वतः नेल्यानंतर काळजी नेतं.
आता शेंड ह्याचे किती कोमल आहेत बघा.
हां, शेंडी एकदम शेंडे कोमल आहेत.
झाड पोस्टानं आता काही बरेच नव्हते तर आम्हाला झाड पोस्टानंच द्या.
हां, नाही नाही नाही, मी स्वतः आलोय.
देऊ.
मी तुम्हाला चार वेळेस फोन केलो आणि मी स्वतः येऊन झाड घेऊन चाललोय.
हां, आणि बघा ह्यांचा काल फोन आलता मला. काल फोन आल्यानंतर त्यांनी मला तरी निघताना फोन करा, आजचे दिवस मी तर पुणेमध्ये आहे. असं बोलणं झाल्याशिवाय घरी कुठून निघायचं नाही का. मागल्या आठ दिवसाखाली चंद्रपूरहून माणूस आला, पण मी होतो नाशिकला. आधी बोलणं हां बोलणं झाल्याशिवाय कुणी घरी येऊन निघायचं नाही.
हां, तुम्ही नाशिकला आहात.
कारण का एक बेकार वाटतं, माणसं भेटा येतात, गुडघेचे कंद झाडं न्यायला आणि मान मी इथं नसतो. आदल्या दिवशी बोलणं करायचं, बोलणं झालं तरच घरी निघायचे. मामा पांढरीची काठी आणि झाड दिलं, झाड एकदम मस्त आहे.
झाड दोन्ही. हां
जर झाडाचं बघा तुमचं वास्तू सारखी तुमच्या घराची वास्तू असेल, घरातलं काही चुकीचं झाले असेल तर हे झाड दारात लावायचे मामा.
हां, जा दारात लावणार. हा, मला पेस पण आहे.
हां, दारात लावायचं झाड, जागा आहे ना.
हो, जागा आहे.
हा बघा मामाच्या घरी ज- लावायला जागा आहे. आणि एक लोकांनी माहिती राहावी की बाबा झाड पाठवा येत नाही, अगर काही गोष्टी कुठल्या दुसऱ्या असतील पाठविता येत नाहीत. तुम्हाला जसं सुट्टी असेल, रिकामा टाईम असेल, आज दोन दिवस सुट्टी आहे, त्या दिवशी मला आदल्या दिवशी फोन करा, पण आम्हाला एक पांढरीचं झाड पाहिजे, असं तुम्ही घेऊन जाऊ शकतात. मी घरी थांबतो. आता बघा ह्यांचा फोन आलता, आज मला पा पार्सल काय पाठवायचे होते, मी आज घरी कामावर गेलोच नाही. तर माणूस कोणी यायला तर काय होतं, माणूस घरी थांबतं आणि त्याला हातोहात वस्तू दिल्या जाते. त्याच्यामुळं आपल्याकडे काय फसवाफसवी काय आहे का मामा?
नाही नाही नाही, फसवाफसी नाही, अजिबात नाही फसवा.
नाही नाही, लोकांना यूट्यूबवर काही लोक फसवाफसवी करतात, समोर येऊन भेटत नाहीत, बोलत नाहीत, फोन उचलत नाहीत.
हो हो हो, भेटत बरोबर. हा, नाही नाही.
आपलं तसं काही आहे का? आपण एकदम शेतकरी माणसं आहेत आणि एकदम तुमच्यापाशी किती वेळात आलो फोन केलं?
हां हां, दहा मिनटात आला तो.
हां बघा मी लांब होतो तरी बाकीचे सर्व कामं सोडून दिले आणि आधी मामाचं काम करून द्यायचं म्हणलं. मामाला परत महागारी जायचं आहे, वारे वावदानाचे दिवस आहेत, पावसाचे दिवस आहेत, त्याच्या ती सुखरूप घरी गेले पाहिजेत. ही एक माझी जबाबदारी म्हणून मामाला झाड दिले, पांढरीची काठी दिली. आता मामा आणि तुम्ही आता कसं जाणार?
आता काय वडाप किंवा एस टी ना, लोकमंगल कारखाना.
एस टीनं ना?
हां,
लोकमंगल कारखाना सोलापूरच्या अलीकडे का कारखाना?
सोलापूरच्या अलीकडं, लांबोटीच्या लांबोटीच्या पुढं.
झाड दाखवा एकदा लोकाले. बघा हे असं झाड आहे, तुम्हाला येऊन झाड घेऊन जायचंय. पोस्टांना झाड पाठविला जात नाही मित्रांनो, एकदम मौल्यवान झाड आहे. मध्ये झाडं पाठविल ते झाड मरून गेले, त्या बी माणसाला पोहोचले नाही तर माझाही फाय फायदा झाला नाही, झाड मरून जाते. तर.